दिनांक 12 ऑगस्ट रोजी वसमत येथे उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे डॉक्टर दीपक नामदेवराव मुळे यांच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले. डॉक्टर दीपक नामदेवराव मुळे मागील 25 वर्षापासून इरिगेशनच्या हद्दीमध्ये पक्के बांधकाम करून दवाखाना चालवत आहेत. हे याआधीसुद्धा दिनांक 29 एप्रिल रोजी सविस्तर अर्ज करून आपल्या कार्यालयास अर्ज दाखल केला होता. त्यांची सत्यप्रत अर्जासोबत जोडत आहोत. माझ्या दवाखान्यामुळे कसल्याही प्रकारचा त्रास नाही. माझ्या दवाखान्यासमोर गोरेगाव ते ब्राह्मणवाडा डांबरी रस्ता आहे. त्यावरून बसेसचा वर्दळ व वाहनाची वर्दळ असते. माझ्या दवाखान्यामुळे इरिगेशनच्या कालव्यास कसल्याही प्रकारचा त्रास नाही. माझ्या दवाखान्याच्या नंतर मुख्य कालव्यापासून 40 ते 50 फूट दूर आहे. तरी साहेबांनी माझ्या अर्जाचा विचार करून अतिक्रमण काढण्यासाठी नोटीस न देता शक्य असल्यास माझ्या जागेवर सहकारी टॅक्स लावत असाल तर तो मी भरण्यास तयार आहे. आपण ज्या जागेवर अतिक्रमण काढण्यासाठी सांगत आहात त्या जागेवर आपल्या काही प्रस्थापित प्रकल्प नाही व आपल्या इरिगेशनच्या हद्दीतील सिद्धेश्वरपासून ते वसमतपर्यंत सर्वत्र अतिक्रमण असताना आपण ते अतिक्रमण न काढता फक्त गोरेगावचेच अतिक्रमण काढतात. आपण कालव्याच्या हद्दीतील येणाऱ्या प्रत्येकाला नोटीस न देता काय विशेष नाव वगळून आपण आम्हाला नोटीस दिलेली आहे. ज्यांची नाव आपण वगळतील ते जे मोबदला देण्यासाठी तयार आहेत ते मीही देण्यासाठी तयार आहे. तरी मेहरबान साहेबांनी माझ्या अर्जाचा विचार करून दवाखाना हा गरीब लोकांची सेवा करण्यासाठी आहे. या ठिकाणी खेड्यापाड्यातील व आजूबाजूच्या खेड्यातील 8 ते 10 खेडेगावचे रुग्ण सेवा घेण्यासाठी येतात. तेव्हा त्यांची गैरसोय टाळण्यासाठी आपण अतिक्रमण काढण्याचे थांबावे या मागणीसंदर्भात उपविभागीय अधिकारी कार्यालय वसमत येथे निवेदन सादर करण्यात आले. समृद्धी मराठी न्यूजसाठी वसमतवरून सुमेध मस्की.
काय मागणी होती, काय सांगा सर?
SDM साहेबांना आम्ही जे निवेदन दिलं आहे, तर याच्यासाठी दिलं की आम्हाला इरिगेशनकडून एक नोटीस आली की अतिक्रमण काढा म्हणून. आम्ही इरिगेशनच्या दवाखान्या, माझा दवाखाना इरिगेशनच्या हद्दीमध्ये आहे, मागील 30 वर्षापासून आहे. 30 वर्षापासून आमच्याकडे वेगवेगळ्या खेड्यातून पेशंट्स येतात. त्या एरियामध्ये इरिगेशनच्या हद्दीमध्ये 25 ते 30 वेगवेगळे उद्योगधंदे चालतात. मस्जिद आहे, वेगवेगळे उद्योगधंदे 30 ते 40 वर्ष होत आले आणि इरिगेशनला आमच्यापासून कसलाही त्रास नाही आणि कसलाही त्रास नसते वेळेस आमच्याला नोटीस दिलेली आहे. तर आम्ही त्यांना एक लेटर दिलेलं आहे की जर सरकारला जर ती जागेवर पाहिजेच असेल तर आम्ही टॅक्स द्यायला तयार आहोत किंवा मग काढायचंच असेल अतिक्रमण तर अतिक्रमण सिद्धेश्वरपासून ते वसमत नांदेडपर्यंत आहे इरिगेशनच्या हद्दीत. मग तिथं कुठलीही नोटीस न देता फक्त गोळेगाव पॉईंटवरच अतिक्रमण हटवण्यासाठी नोटीस दिली आली. तर काही डेव्हलपमेंट आहे का? जर डेव्हलपमेंट असेल तर आम्हाला सध्या द्या, आम्ही स्वहस्ते उठू, आम्ही आमच्या हाताने उठवायला तयार आहोत. पण जर काही डेव्हलप न करता जर काही विशिष्ट लोकांच्या सांगण्यावर जर आमचं अतिक्रमण हटवत असाल तर ते आम्हाला आवडणार नाही. आम्ही शासनाशी भांडण्यास तयार आहोत, म्हणून आम्ही SDM साहेबाला एक लेटर दिलं.
तुमची मागणी मान्य नसेल
सगळ्यांना नाही दिले.
तुमची मागणी मान्य नसेल, तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
नाही म्हटल्यावर आम्ही न्याय मागूया. म्हणजे आघाडी या पक्षाकडे आम्ही न्यायाची भूमिका अपेक्षित करत आहे.